उपस्थित होते. राज्यात आरोग्य सेवा अधिक सक्षम करत सामान्य माणसाला दर्जेदार आरोग्य सेवा मिळाव्यात यासाठी शासन विविध योजना तसंच उपक्रम राबवत आहे. शासनाच्या या योजना उपक्रमांबरोबरच सामान्य माणसाला अत्यावश्यक आरोग्य सेवा मिळण्यासाठी सामाजिक संस्थांचं योगदान मोलाचं ठरत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. मुंबईत गोरेगाव इथं गांधार फाउंडेशनतर्फे उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक मोफत डायलिसिस सेंटरचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. किडनी विकार असलेल्या रुग्णांना वेळेवर आणि अत्याधुनिक उपचार उपलब्ध करून देण्यासाठी गांधार फाउंडेशननं मोफत डायलिसिस सेंटर सुरू करून आरोग्यसेवेत उचललेलं पाऊल कौतुकास्पद असल्याचं ते म्हणाले. सामाजिक उत्तरदायित्व जपत मोफत डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून रुग्णसेवेचा घेतलेला हा वसा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी प्रेरणादायी असल्याचंही त्यांनी सांगितलं. छत्रपती.